आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Congress नेत्या प्रियंका गांधी यांनी भाजपावर जोरदार निशाणा साधत सरकारला अनेक प्रश्न विचारलेत. आपल्या ट्विटर अकाउंटवरून त्यांनी याबाबत ट्विट केलाय. तसेच भाजप सरकार जनतेला कर्जात का बुडवत आहे असं म्हणत हल्लाबोल केलाय. अर्थ मंत्रालयाचं म्हणणं आहे की भारत सरकार चालू आर्थिक वर्षात चौदा कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेणार आहे. पण का? स्वातंत्र्यापासून दोन हजार चौदा पर्यंतच्या सदुसष्ट वर्षात देशावर एकूण पंचावन्न लाख रुपये कर्ज होतं. गेल्या दहा वर्षात एकट्या मोदीजींनी ते दोनशे पाच लाख कोटी रुपये केलंय. गेल्या दहा वर्षात सुमारे एकशे पन्नास लाख कोटी रुपयांचं कर्ज या लोकांनी घेतलंय. आज देशातील प्रत्येक नागरिकावर सरासरी कर्ज सुमारे दीड लाख रुपये आहे. हा पैसा राष्ट्रनिर्माणाच्या कोणत्या कामासाठी वापरला जातोय? नोकऱ्या मोठ्या प्रमाणावर निर्माण झाल्या की प्रत्यक्षात नोकऱ्या गायब झाल्या? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं का? शाळा आणि रुग्णालयांचं काय झालं? सार्वजनिक क्षेत्र मजबूत झालं की कमकुवत झालं? मोठमोठे कारखाने आणि उद्योग उभारले गेले का? जर असं झालं नाही तर अर्थव्यवस्थेच्या मुख्य क्षेत्रांची दुरावस्था झाली असेल. जर श्रमशक्ती कमी झाली असेल तर जर छोटे मोठे आणि मध्यम उद्योग उद्ध्वस्त झाले असतील तर हा पैसा गेला कुठे? कोणत्या गोष्टीवर किती पैसा खर्च झाला? मोठ्या अब्जाधीशांच्या कर्जमाफीवर किती पैसे खर्च झाले? आता सरकार नवे कर्ज घेण्याची तयारी करत असताना गेल्या दहा वर्षांपासून सर्वसामान्यांना दिलासा मिळण्याऐवजी बेरोजगारी, महागाई आणि आर्थिक संकटाचा ओझं वाढत असताना भाजप सरकार जनतेला कर्जात का बुडवत आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे, असं देखील प्रियंका गांधी यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, नवी दिल्ली.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.